नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेतकरी योजना. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे हे आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांना हे पैसे मिळालेले आहेत आणि काही जर राहिले असतील तर त्यांना पण आज आणि उद्या एक दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. तर भरपूर कमेंट्स मला आलेल्या होत्या की पैसे मिळणारच नाहीत, असं होणार तसं होणार, पण अशामधला काही प्रकार नाही मित्रांनो. कारण जे काही पैसे आहेत ते आता खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे, तर बघू शकता तुम्ही, मी दाखवणार आहे. हा जो मेसेज आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. मेसेज हा काही खोटा मेसेज नाही किंवा एडिट वगैरे केलेला नाही. टुडे दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटाला दुपारी आपल्याला हे पैसे मिळालेले आहेत. तुम्ही बघा, dear customer D B T government जे पेमेंट आहे आर एस दोन हजार रुपये क्रेडिट झालेला आहे आपल्या अकाउंट नंबरवरती. आणि तारीख पण इथे आहे बघा, तीन चार दोन हजार पंचवीस, आज तीन तारीख आहे. आज दुपारी पावणे तीन वाजता आपल्याला दोन हजार रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर भरपूर याच्यामध्ये तुम्हाला दुसरी एक मी महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो. आता काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आम्हाला मेसेज आलेला नाही. आता हे ज्यांना मेसेज आला त्यांना तर शंभर टक्के कन्फर्म झालं की त्यांना पैसे आलेले आहेत, पण भरपूर शेतकऱ्यांना मेसेजच आलेले नाहीत बँक खात्यामध्ये पैसे पडलेले. पण तसे पण काही शेतकरी होते, त्यांचं मी चेक केलं तर त्यांना पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन किंवा तुमच्या गावामध्ये सी एस सी केंद्र असेल किंवा कुठेही तुम्ही जिथे चेक करता एकदा चेक करून बघा. आणि तुमचा के वाय सी बेस अकाउंटमध्ये पैसे पडलेले आहेत. तुम्ही पोस्टाचं खातं खोललं असेल किंवा लास्ट म्हणजे लास्ट टाईम जे खातं खोललेलं आहे तुम्ही त्या खात्यामध्ये जाऊन बघा, तुम्हाला दोन हजार रुपये मिळालेले असतील, जेवढे काही शेतकरी बांधव असतील. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला शेतकरी योजना या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला पैसे आले असेल तर येस कमेंट करा. धन्यवाद.